नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. मंडपात सजवण्यासाठी आणली छान छान फुले. मंडपात सजवण्यासाठी आणली छान छान फुले. रावांचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द. रावांसोबत राहून करे संपूर्ण स्वप्न सिद्ध. आई बाबा आहेत सर्वप्रथम गुरु. आई बाबा आहेत सर्वप्रथम गुरु. रावांसोबत आजपासून पुढचा प्रवास सुरू. संस्कृत भाषेमुळे सर्व भाषा झाल्या तयार. संस्कृत भाषेमुळे सर्व भाषा झाल्या तयार. रावांचे इंग्रजी ऐकून झाले मी घायाळ. रावांचे इंग्रजी ऐकून झाले मी घायाळ. आवडता ऋतू आहे आमचा पाऊस. आवडता ऋतू आहे आमचा पाऊस. रावांना माझे नाव घेण्याची खूप हौस. रावांना माझे नाव घेण्याची खूप हौस. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलाचे थाट. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा ताट. रावांचे नाव घेऊन बांधते वधूवरांची गाठ. आहे मी एकुलती एक, नाही कधी वाईट केले कसले सेवन. आहे मी एकुलती एक, कधी वाईट केले कसले सेवन. तुमच्यासाठी शिकेन मी बनवायला जेवण. कोकणात आहे जंगल घनदाट. कोकणात आहे जंगल घनदाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. निवडणूक लढायला आहेत खूप पक्ष. निवडणूक लढायला आहेत खूप पक्ष. रावांचे नाव घेते सर्वजण आहेत साक्ष.